उमेदच्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्यात यावे, उमेद विभाग कायम करा, महिला कॅडरला आशा व अंगणवाडी सेविकाचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागण्या घेऊन अमरावती जिल्ह्यातील 20 उमेद बहिणी मुंबईच्या वारीला स्वखर्चाने निघाल्यात. लाखो राखी मुख्यमंत्री शिंदे यांना भेट देऊन त्यांना रक्षाबंधनाची भेट मागणार आहे. अमरावती जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील उमेद कर्मचारी अमरावती कॅम्प येथील शासकीय विश्रामगृह येथून वाहनाने मुंबईकडे प्रस्थान झाले आहेत. राखीची भेट म्हणून मुख्यमंत्री यांना उमेदच्या महिलांना न्याय द्यावा अशी मागणी करत अमरावती जिल्ह्यातून मोठ्या संख्येत महिला भगिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधण्यासाठी 18 ऑगस्ट रोजी रवाना झाल्यात. उमेद विभाग कायम करा, सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत कायम करा, महिला कॅडरला आशा व अंगणवाडी सेविकाचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागण्या घेऊन उमेद कल्याणकारी कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात महिला मुंबईसाठी रवाना झाल्यात. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्य करणाऱ्या सर्व महिला यांच्यातर्फे बनवण्यात येणाऱ्या 1 लक्ष राख्या घेऊन मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगलावरती त्यांना भेट म्हणून दिल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. त्या योजनांसाठी त्यांचे स्वागतच आहे, परंतु अजूनही उमेद संघटनेची रास्त मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली नाही किंवा त्याची घोषणाही केली नाही असे यावेळी सांगण्यात आले.
आज आम्ही सर्व लाडक्या बहिणी सन्माननीय आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधायला निघालेलो आहे अमरावती जिल्ह्यातून. अमरावती जिल्ह्यातूनच नाही तर प्रत्येक जिल्ह्यातून महिला निघालेल्या आहेत. आज आमच्या अमरावती जिल्ह्यातून 20 महिला निघाल्या आहेत, स्वखर्चानं निघालो आहे आम्ही. आणि सन्माननीय आमचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे यांना विनंती आहे की सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्यापर्यंत येत आहो. राखीची भेट म्हणून त्यांनी आमच्या ज्या उमेदच्या मागण्या आहे, ज्या आमच्या रास्त मागण्या आहे, एकतर आमचा उमेद विभाग कायम करणं, आमचे सन्माननीय सर्व कर्मचारी यांना कायमस्वरूपी करणं आणि आमच्या ज्या महिला आहे, सर्व महिला कॅडर, ऑल कॅडर, त्यांना आपल्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर सारख्या यांचा दर्जा प्राप्त करून देणं, एवढी विनंती आहे.
या रक्षाबंधनाच्या पर्वावर मुख्यमंत्री महोदयांनी आमचा उमेद समूहातील सर्वांना सेवेत कायम करून त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. जे कॅडर आहेत त्यांना सर्व कॅडर यांना आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे दर्जा देऊन त्यांच्या मानधनात वाढ करावी, ही एकमेव आमची मागणी आहे. ही मागणी घेऊन आज आम्ही आमच्या स्वखर्चाने राख्या घेऊन जात आहोत, तरी मुख्यमंत्र्यांनी आमची मागणी मान्य करावी अशी विनंती यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत कार्य करणाऱ्या सर्व महिला यांच्यातर्फे बनवण्यात येणाऱ्या 1 लक्ष राख्या घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या वर्षा बंगलावरती त्यांना रक्षाबंधनची भेट म्हणून आम्ही ह्या राख्या घेऊन जात आहोत. तसेच माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी महिलांना सशक्तीकरणासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत, त्या योजनांच्यासाठी त्यांचं स्वागतच आहे. परंतु अजूनही आमची एक रास्त मागणी उमेद संघटनेची ती माननीय मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी मान्य केली नाही किंवा त्याची घोषणा केली नाही. या रक्षाबंधनाच्या पर्वावर साहेबांना एकच विनंती आहे की साहेबांनी आमचा उमेद विभाग हा कायमस्वरूपी करून त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचारी यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. त्याचप्रमाणे आमच्या जे काही कॅडर आहेत त्या सर्व कॅडर यांना आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे दर्जा देऊन त्यांच्या मानधनात वाढ करावी. ही एकमेव रास्त मागणी घेऊन आज आम्ही लाखोच्या संख्येने राख्या माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत आमच्या स्वखर्चाने निघत आहोत. तरी मुख्यमंत्री साहेबांना विनंती राहील की निश्चितच आमच्या या मागणीचा त्यांनी यावेळी मान्य करावी.